फार अधिकारी स्त्री होती, अधिकारी. ही ज्या वेळेला मृत्यू पावली, हिला जिवंत करण्यासाठी भगवान शिवजीला शरण जावं लागलं. फार मोठी व्यक्ती, आतळ वितळ सुतळ तळातळ रसातळ पाताळ याच्यामध्ये हाटकेश्वर नावाची देवता भगवान शिवशंकर आणि तिथे अधिष्ठित असणारा एक व्यक्ती या शक्रजिताच्या कुळातल्या लोकांचा मित्र होता. तुम्ही आणलेल्या ग्रंथात वाचा, सापडत्याली एकोणीस आहे. एवढी अधिकारी स्त्री पुण्याच्या बळावर मदालसा पुन्हा जिवंत झाली. पुन्हा जिवंत, पुन्हा जिवंत. काय राजा, फार मोठं चरित्र आहे ते. चार अध्याय त्याचे स्वतंत्र मोठं चरित्र आहे, पुराण वाचिलं पाहिजे. ही मदालसा पुन्हा पूर्ववत आली, पण कालांतराने भगवान शिवजीच्या हातात संहार कार्य आहे. आणि त्या शिवजींनी सांगितलं, आता थांबता येत नाही, आता निघावं लागतंय. मग ज्या वेळेला पुनर्जीवित केलेली मदालसा ज्या वेळेला त्या शरीरातला प्राण सुटतो त्यावेळेला तिला पुन्हा मशानातच नेलं. लक्ष याला ठाव स्मशान. युद्धामध्ये एक पोरग वारलं. वारलं म्हणजे मारलं, मारलं. इतक्या भीषण परिस्थितीत मारलं, त्याला कुठंच मारलं नाही, फक्त मांडी फोडी त्याची, मांडी फोडी त्याची मांडी. खरं तर ते मुळात पापी नव्हतं. बऱ्यापैकी लोक संगतीनं पापी होत असतात. संगतीनं म्हणजे जेवढं जमेल तेवढं संगत नालायकांची टाळली पाहिजे, आपलं चांगलं होत असतं. कारल्याच्या येलाला ठराविक झाडच पोषक. हो, लिंबाच्या झाडाला जर मोहळ बसलं तर खाला पोषक, पण लिंबाच्या फांदीवर जर कारल्याचा वेल गेला तर कोण्या शहाण्याबाईनं कारलं गावरान तुपात घोळा, त्याचा कडूपणा जातच नसतो. वेल नाही घालायचं कशावर, चांगल्या झाडावर चांगल्या याच्यावर घातलं पाहिजे. दुर्योधना संगतीनं वाया गेला, संगतीनं. मुळात दुर्योधन एका चांगल्या बाईचं पोरग होता. अहो ती बाई साधी आहे का? त्या बाईनं पंढरपुरातल्याला शाप दिला आणि तो खरा झाला.
पंढरपुरातल्या मालकाला शाप देणारी बाई, बायनं एक कोटी बायनं बोट मोडून शाप द्या बरं, त्याचं काय होतंय? यायला भाकरी खाताय ज्याने ते बोट सुचते मोडू मोडू, त्याचं काय होणार आहे? पण एकटीनं शाप द्यायला, एकटीनं. हो, तू काय मय शंभर मारितोस का म्हणे, तो एकही जिथं राहणार नाही. हिचे शंभर मारले, तिचे छप्पन कोटी मेले, छप्पन कोटी मेले तिचे, छप्पन कोटी आहेत सगळे दारू पिऊन मेले. एक फक्त वाचलं, एका भजन्याचा प्रसाद खाल्ला होता. भजन्या भजन्या गुणीजनाचा नाही, भजन्याचा प्रसाद खाल्ला. तो भजन्या वारकरी होता सुदामदेव, त्याचा प्रसाद खाल्ला. अहो तिच्या शपान शापानं देवाचं वाटोळं होतंय त्या अर्थी बाई किती अधिकारी असेल एवढाच पुरावा आहे का? आज गंगूमाई करता महिलाच सांगू सगळ्या. हो, चांगली म्हातारी होती, वारकरी म्हातारी होती. आणि वारकरी म्हाताऱ्यांचं वर्णन वक्ते बाबा पण करीत होते. हो, अशा वारकरी जुन्या बायका, जुन्या अधिकारी होत्या. मुलगा वारला, माती करता मशानभूमीत नेलं. राख सावडायची पद्धत आहे आपल्याकडे. खर तर त्या प्रांतात महिला राखेला जात नव्हत्या, मातीला नाही राखाला नाही. काही काही भागात आज नाही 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 नाही. आम्ही परवाला गेलो त्या का राखेला बापून आम्ही, तर तिथं महिला नव्हत्या, मातीला नाही नाही. बऱ्याच का ती पद्धत असते, ज्या त्या गावाची पद्धत आहे. पण विश्वात एका बाईनं आग्रह केला, मला यायचंय म्हणे, आणि ती मुलाची राख पाहण्यासाठी ती बाई आली. खरं तर तिच्या डोळ्याला पट्टी होती, तिला राख काही दिसत नव्हती आणि पट्टी तर सोडायचीच नव्हती. त्याला पाहण्यासाठी एकदा सोडली होती जिवंतपणी, एकदा एकदा ते शरीर त्याचं वज्राचं व्हावा याच्याकरता त्याला पाहण्यासाठी एकदा पट्टी सोडली होती. पुन्हा तिनं ठरील तर पाहायचं नव्हतं आपल्याला, पण चला बघते म्हणे मुलाची राख, अर्ध वज्रदेही शरीर अग्नीनं कसं जाळलं असेल पाहावा. मशानभूमीत आल्याच्या नंतर रस्त्यानं चलत होती.
कांतिप्रिया नावाची तिची दाशी होती. तिचं नाव होतं कांतिप्रिया. फार हुशार दाशी होती. मला वाटतंय एखाद्या कोटी महाराजानं पण तिची बरोबरी करू नये इतकी विद्वान होती. एक कोटी गिरगावचा बाळ्या तर तिच्या पायाला चिटकालेल्या मातीच्या कणाची बी बरोबरी नाही. मी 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 इतकी बाई विद्वान. ती ब्रह्माचं झाड उभं करीत होती, ब्रह्माचं. इतकं ब्रह्मज्ञान होतं तिला. आणि म्हणून पोरग मेल्यावर तिची मालकीन रडली नाही. म्हणजे मालकिनीला इतकं ज्ञान सांगत होती, त्या ज्ञानामुळं दुःख विसरून गेली पोटचं पोरग मेल्यावर. ही ज्ञानी किती असेल कल्पना करा ना. अशी बाई, तिचं नाव होतं कांतिप्रिया. महाभारतामध्ये बऱ्यापैकी स्त्रिया सात्विक होत्या. जे मेलय का त्याची बायको सुद्धा सात्विक होती. दुर्योधनाची बायको सुद्धा. नाव सांगता येईल तिचं? हा, किती भागवत ऐकले. सात्विक पत्नी होती भानुप्रिया, भानुमती, भानुप्रिया. भाऊन नऊ नाव तिला, पण भा नाव लावायचंच आधी. हो, भानुमती नावाची पत्नी. अहो तिनं प्रत्यक्ष विश्वातल्या एका मुनीला प्रसन्न केलं, तो मुनीला प्रसन्न केलं. आणि कारण हा संप्रदाय मुनी प्रणीते, ऋषी प्रणीते, वेद प्रणीते, शास्त्र प्रणीत आहे आणि पुराण प्रणीत आहे. एका मुनीला प्रसन्न केलं. मला अपत्य पाहिजे म्हणे, अपत्य पाहिजे. त्या महात्म्याने तेलाची वाटी दिली आणि ह्या तेलाच्या वाटीतलं सगळं तेल तुझ्या मालकाच्या अंगाला सूर्य मावळल्यावर लाव, तुझ्या मालकाच्या शरीरात तेज प्राप्त होईल आणि त्यापासून तुला प्राप्ती होईल. बाई किती विद्वान असेल, पण नवरा भंगीर आहे. शेजाऱ्याचं पेरू लागला आणि घरचं पेरायच्या टायमाला वल वाळली, मग बायको जोगवा मागायला फिरू लागली.
लोकायचं पेरायला बैल दिले पाहिजे, पण आधी आपलं पेरायचं ना, आणि मग स्वतः जायचं त्याच्या रासने हाणायला. लोकाचं पेरलं आणि घरची वल वाळली तोरक मग आता कुठं कशी ज्वारी निघेल. मग पप्याची माय जोगवा मागायला. हो, बैजूबाईची पळडी हातात घेतली आणि निघाली मग जोगवा मागायला. जमीन नव्वद एकर नवरा भंगिऱ्या. वाटी दिली तेलाची, इतकी बाई सात्विक साधून, पण नवर हरामखोर. त्यांना अशी वाटी झोकून दिल्याबरोबर वाटी सांडली. आणि देणाऱ्यानं सांगितलं होतं, हे तेल ज्याच्या अंगावर पडल त्याच्यापासून तुला अपत्य प्राप्त होईल. पतिव्रता स्त्रीला व्याभिचाराच्या रूपात यावं लागलं. मग शेष पाताळीहून आला तो कवनाची गेहिरी घाला, सांगे व मजला धृतराष्ट्र कुमरा. द्रौपदीनं प्रश्न केला, हे तेल ज्याच्या अंगावर पडल त्याच्यापासून तुला अपत्य. काय साधूची वाणी आहे. संतांचे शब्द खोटे ठरत नसतात. एकदा निळोबरा यात्रेला चालले, कालच झाला आपला प्रसंग. निळोबरा यात्रेला चालले. अहो संतांचे शब्द पंढरपुरातल्या मालकाला झेलावं लागते, त्याला पूर्ण करावं लागतंय. मंदिरातल्या मालकाला, विश्वंभर भगवंताला पूर्ण करावं लागते, विश्वनाथाला पूर्ण करावं लागते. निळोबाराय यात्रेला जाता जाता ते रस्त्यात गाव होतं, त्या गावातली माणसं त्या मुक्कामाला निळोबा भानदास महाराज, क्षमा भानदास महाराज, सहज शब्द गेला, पण निळोबारायचं जरी नाव घेतलं तर वावगं नाही ना, सख्या तुक्याचं थोडंच घेतलं इकडच्या खाली कोणाचं, निळोबारायचं घेतलंय. भानुदास महाराज होतं कधी कधी वेळ संपला ना. वारीला जायची इतकी सोय इतकी सोय, पण निघताना पाय पडायचे आणि घरातल्या लोकांच्या डोळ्यातून पाणी यायचं. तसंच भानुदास महाराज म्हणले, बरं मी वारीला जातो, तुम्हाला येणं होत नाही, तुम्ही मला प्रसन्नपणानं वाट लावी जाणं. काय वाट लावा म्हणे महाराज, आमच्या घरात लेकरू खेळत नाही हो.